मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. खूप दिवसातून व्हिडिओ टाकते आता, 6 दिवसातून. तर आले आता कामावर आणि रिक्षाने आले मी. तर एवढ्या दिवस काय व्हिडिओ आले नाही, तर सांगते तुम्हाला. आमच्याकडे लाईट गेली होती आणि जरा प्रॉब्लेम झाला होता. तर तो प्रॉब्लेम एवढा बापरे, 5 दिवस झालं लाईट नाही आमच्याकडे. तर रात्री आली, तर त्याच्यामुळे मग चार्जिंग केला मोबाईल आणि मग म्हटलं चला आता व्हिडिओ टाकावा. 5 दिवस लाईट नाही म्हटल्यानंतर आम्ही कसे कसे राहिलो हो, आमच्या जीवाला माहिती बाई. आणि मग चार्जर घेऊन येत होते सोबत आणि कामावर व्हिडिओ, ते व्हिडिओच म्हणते, कामावर चार्जिंग करत होते. हालत खराब झाली आणि व्हिडिओ पण टाकले नाही, 5 दिवस झाले. तर लय टेन्शन येत होतं, आता काय करावं म्हटलं, कधी लाईट येते काय. तर म्हटलं चला आता व्हिडिओ टाकावा. आता सहावा दिवस आहे आज, 5 दिवस झालं व्हिडिओ नाही काय नाही. आणि चार्जिंग अशी मोबाईल असं जपून जपून हे करायचे, म्हणलं आपलं टिकली पाहिजे. आणि रोज चार्जर घेऊन यायचं कामावर, चार्जिंगला लावायचं, बरं नाही वाटत. पण तरी आता नाही इलाजानी आणायचे, मग काय करावा, इथूनच चार्जिंग करून घेऊन जायचे. रोज आणायचे, 5 दिवस सारखं आणायचे चार्जरसोबत आणि चार्जिंग करायचे इथं मोबाईलवर, इथं मॅडमच्या इथं. तर म्हटलं चला आता लाईट आली, तर रात्रीच मग लावला चार्जिंगला. गेली मी आत्ता,
Doors closing.
आले लिफ्टमध्ये. करमत नव्हतं 6 दिवस, म्हणजे 5-6 दिवस नव्हते ना व्हिडिओ काढत, त्याच्यामुळे मग करमत नव्हतं.
Going up.
काय करावं काय करावं, कधी लाईट येते कधी लाईट येते, लय टेन्शनमध्ये होते. आणि जेवण पण व्यवस्थित बनवता येत नव्हतं मला. मिक्सर चालू नाही, लाईट नाही, काही नाही.
Level 5.
मग काय आपलं साधं साधंच बनवायचे, सुक्या भाज्या.
Doors opening.
लय टेन्शन आलं, काय करावं. तर आता आली लाईट, तर जरा बरं वाटतंय. आणि आता म्हटलं चला आज एक व्हिडिओ टाका सकाळचा.
Doors closing.
तर चला आता इथून पुढे रोज व्हिडिओ येणार. चला आता काम करून घेते. आता 5 माळ्यावरचं आणि आता चालले 45 माळ्यावर, तिथं पण जेवण बनवायचं आहे. तर चला आता 6:45 झाले, आता इथं 1 तास लागणार, 1-1.25 तास लागणारच आहे. 45 माळ्यावर दरवाजा उघडा ठेवला आहे. माझं काम झालेलं आहे, बसले मी आता गार्डनमध्ये मैत्रिणीची वाट बघत. तर चला कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की.